बटुळे बाबा बोलणार आहेत, बोलणार आहेत. वा वा. कुणीतरी भूत उठतंय आणि आपलं आरक्षण चोरण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला मी सांगू इच्छितो की रावणाला मारण्यासाठी रामाचा जन्म झाला, कृष्णाला कंसाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला आणि जरांग्याला संपण्यासाठी आदरणीय लक्ष्मण हाके सरांचा जन्म झाला. अरे आता भ्यायचं नाही, आपला वाघ आहे वाघ. वाघ म्हणलं मी एकटा गेवराई देतो आणि आलेच ते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, 1000 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सरांनी सांगितलं गेवराई तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा झाला पाहिजे. आणि सरांनी आमचे नांदूरचे सरपंच युवराज आप्पा कोकरे त्यांनी पहिला 4 दिवसाखाली कार्यक्रम घेतला. आमच्या रेवकी देवकीचे सर्व मंडळी बाग पिंपळगावचे त्यांनी गेवराई, यांनी गेवराई बंद केली होती. गेवराई नाद करायचा नाही. बोलणार आहेत बटुळे बाबा बोलणार आहेत, बोलणार आहेत. सगळ्याचे भाषणे होतील 2-2 3-3 मिनिटं, कारण वरून पाऊस यायला लागला होता म्हणून आयोजन करणाऱ्यांनी सांगितलं होतं 3च भाषणं होतील, पण जे जे काही 2-3 मान्यवर महत्वाचे आहेत त्यांना 2-2 मिनिटं आपण बोलायला देणार आहोत. वा वा. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून कुणीतरी भूत उठतंय आणि आपलं आरक्षण चोरण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला मी सांगू इच्छितो की रावणाला मारण्यासाठी रामाचा जन्म झाला, कृष्णाला कंसाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला आणि जरांग्याला संपण्यासाठी आदरणीय लक्ष्मण हाके सरांचा जन्म झाला. अरे आता भ्यायचं नाही, आपला वाघ आहे वाघ. वाघ म्हणलं मी एकटा गेवराई देतो आणि आलेच ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, 1000 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सरांनी सांगितलं, गेवराई तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा झाला पाहिजे. आणि सरांनी आमचे नांदूरचे सरपंच युवराज आप्पा कोकरे त्यांनी पहिला 4 दिवसाखाली कार्यक्रम घेतला. आमच्या रेवकी देवकीचे सर्व मंडळी बाग पिंपळगावचे त्यांनी गेवराई, यांनी गेवराई बंद केली होती. गेवराई नाद करायचा नाही, एक गाणं आहे, नाद करायचा नाही. आणि आदरणीय हाके साहेबांनी सांगितलं आणि 4 दिवसात सर आम्ही 2-4 जणांनी हे नियोजन लावलं आणि या नियोजनामध्ये सुंदरवाडीतले पुरुष आणि तरुण मंडळी यांचा सिंहाचा वाटा आहे. टाळ्या वाजा. ते जरी माझं नाव घेत असले तर खारीचा वाटा त्यांचा आहे. आणि हा मेळावा तुम्ही सर्व OBC बांधवांनी इथं येऊन यशस्वी केला, तुमच्यासाठी देखील मी तुमचं देखील अभिनंदन करतो. कारण नव्हे एकल्याचा खेळ म्हणून या मेळ जमविला. आणि आदरणीय हाके साहेब आम्हाला काल आम्ही ज्यांचा मंडप लावला होता त्याच्यावर काही लोकांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी मंडप लावला नाही. रात्री 1 वाजता ज्यांनी आमच्या शब्दावर या ठिकाणी मंडप आणला ते राजूभाऊ मानोर, आमचे टकलेवाडीचे माने यांच्या मात्र उपकार आहेत मित्रांनो. आणि काही लोक हाके सरांना
माने पिपळे मराठा समाज.
माने महाराज जे आहेत ते पिंपळाचे मराठा समाजाचे आहेत, हा त्यांनी आम्हाला रात्री साथ दिली. म्हणून हाके सर तुम्ही संघर्ष करा. आणि संघर्ष हा मित्रांनो फक्त OBCच्या वाट्याला आलेला आहे, OBCच्या. हाके सर हे सूर्य आहे आणि सूर्य हा कधीच तळ हाताने झाकत नसतो. किती झाकण्याचा प्रयत्न केला तर तो झाकत नसतो. आजच्या विराट सभेने तुम्ही दाखवून दिलं की हाके सर एक वाघ आहे, आमचे वाघमारे साहेब एक वाघ आहेत. त्याचप्रमाणे ज्यांनी गेवराईच्या त्या चौकामध्ये छातीची ढाल केली आणि हाके सरांचं संरक्षण केलं, असे आमचे सगळ्यांचे आदरणीय खटके तात्या कर्व पवन करवरकर, आमचे सुघोष मुंडे सर, आमचे बजरंग भाऊ आणि सगळे त्यांचे सुनील, अनेक जणांवर केसेस झाल्या, पण ते घाबरले नाही. कारण आता घाबरायचं नाही, आता आपल्याला यांच्या विरोधात लढायचं आहे ना तयारी? आता याच्यापेक्षाही आपण तीव्र लढा करायचा. अरे GR जिंकला, हा जो GR आहे ना, हे 8 दिवसात संपणार आहे, तो बाद होणार आहे, याला मी सांगतो तुम्हाला. म्हणून मित्रांनो, सर्व OBC बांधवांनी या ठिकाणी येऊन हाके सरांची, वाघमारे सरांची मान उचलली म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी संपतो. आणि यानंतर सुघोष मुंडे सर 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतील.